लग्नाचा सीझन सुरू झाला की सोशल मीडियावरती दररोज भन्नाट व्हिडिओ आपल्याला viral झालेले पाहायला मिळतात. कधी नवरदेवाच्या डान्समुळे लोक हसतात तर कधी नवरीचे मजेशीर असे व्हिडिओ viral होत असतात. पण यावेळी सोशल मीडियावरती जो व्हिडिओ viral झालेला आहे, जो पाहून लोक अक्षरशः पोट धरून हसत आहेत आणि हा व्हिडिओ धुमाकूळ घालतोय. एका नवरदेवाबरोबर असं काय घडलं आहे की बघणाऱ्यांना हसू आवरणं कठीण होऊन गेले. हा व्हिडिओ लग्नात घडलेल्या एका मजेदार प्रसंगावर आधारित आहे. नेहमी नवरीकडच्या मंडळींची बूट चोरायची स्टाईल असते, पण इथे वेगळंच घडलंय. लग्न सुरू असतानाच नवरदेवाचे डोके आणि त्याच्या विग याच्यावर एका मांजरीची नजर पडली. या अनोख्या आणि भन्नाट प्रसंगामुळे हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती तुफान viral होत आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळते की नवरदेव आनंदाने लग्नात उभा असल्याचं दिसतंय. डीजे, नाच, गोंधळ यामध्ये सगळे खुशीत असतात. अचानक कुठून तरी एक मांजर धावत येतं आणि थेट नवरदेवाच्या डोक्यावर झेप घेतं. एका क्षणात ती त्याच्या डोक्यावरचा हेअर विंग ओढून काढतं आणि ती पळून जाते. मांजर विंग घेऊन पळत असतानाच नवरदेव देखील स्वतःची इज्जत वाचवण्यासाठी तिला पकडायला मागे धावतो. हा सीन इतका अनपेक्षित आणि मजेशीर आहे की बघणारे स्वतःहून पोट धरून हसू लागलेत. काही लोक तर म्हणतायत मांजर जणू त्याची इज्जतच घेऊन पळाली. सोशल मीडियावरती अनेक लोक म्हणतायत की हा व्हिडिओ कदाचित ए आयने बनवला गेला असावा, पण खरं खोटं काही असो, हा व्हिडिओ बघून मात्र लोक मज्जा घेत आहेत. हा व्हिडिओ ट्विटरवरती वासिदून सिद्दिल नावाच्या युजर्सनं पोस्ट केला असून लाखो लोकांनी पाहिला आहे. विविध अशा प्रतिक्रिया नेटकरी व्यक्त करत आहेत. त्यातील एका युजर्सनं म्हटलंय, आजकाल लग्नात जाणं रिस्की झाले, कधी काय उघड होईल सांगता येत नाही. तर काहींनी नवरदेवाची धावपळ आणि मांजरीची चोरी याची तुलना कॉमेडी सिनेमाशी केली. काहींनी तर म्हटलंय, या व्हिडिओतून एक मेसेज मिळतो, देव कोणत्याही रूपात येऊन तुमची पोल उघडू शकतो. अशाच व्हिडिओसाठी तुम्ही आत्ताच या एस एस स्पोर्ट्स या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट राहा. धन्यवाद.